तर कढई तापायला ठेवली आणि कढईमध्ये आपण 1 चमचा तेल ओतणार आहोत. ठीक आहे. आता तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदा मी लांब लांब कापून घेतलेला आहे बारीक. एक मोठा कांदा आहे तो असा लांब लांब कापला आहे. आता याच्यामध्ये टाकूया कढीपत्ते. जास्त असं लालसर नाही करायचा, फक्त 1-2 मिनटं फ्राय करायचा आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण हिरव्या 2-3 बारीक चिरलेल्या मिरच्या आणि थोडेसे मटर. ते मिक्स करून घेऊया. गॅस मिडियम केला आहे मी. आणि माझ्याकडे एक बटाटा आहे, तो मी बॉईल केलेला आहे आणि तो सोलून पण साल वगैरे काढून घेतलेला आहे. आता हा बटाटा आहे ना आपण हाताने कुस्करून याच्यात टाकायचा आहे असा. ठीक आहे. आता याच्यामध्येच टाकायची हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, थोडासा चाट मसाला अर्धा चमचा आणि लाल एव्हरेस्टचं लाल तिखट अर्धा चमचा. आपण मिरची पण टाकलेली आहे अगोदर. ते चांगलं मिक्स करून घेऊया आपण. हे बटाटे ना असं तोडून घ्यायचे, बारीक बारीक करून घ्यायचे. म्हणजे हाताच्या साहाय्याने पण करू शकता किंवा असं उलटण्याने पण करू शकता. आता याच्यात टाकूया आपण थोडीशी कोथिंबीर. आता ही भाजी आहे ना आपण पावभाजीच्या ह्याने ना असं मऊ करून घेऊया चांगली. हे बघा, जास्त वेळ नाही लागत ही भाजी बनवायला, 1 ते 2 मिनटे लागतात.
तर बघू शकता ही भाजी आपली बनवून रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. आणि मसाला डोसा बनवण्यासाठी मी इथे पीठ तयार करून घेतले. 2 वाटी रवा आणि अर्धी वाटी दही आणि थोडंसं बेसन पीठ, अशा प्रकारे हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पीठ कसं तयार करायचं हे बघायचं असेल तर आधी मी कितीतरी वेळा आपल्या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे की पीठ रवा डोसा कसा करायचा तो आणि त्याचं पीठ कसं तयार करायचं हे सुद्धा दाखवलेलं आहे. ठीक आहे, आता हे खूप घट्ट पीठ आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते, म्हणजे हे पातळ होईल, जास्त पातळ करायचं नाही. तर बघा याच्यात मी पाणी टाकून घेतलेलं आहे. जसा गाड्यावर मिळतो ना तसा अगदी आपण आज मसाला डोसा करणार आहोत घरच्या घरी. तर त्याच्यासाठी आता हे मी पीठ तयार केले आणि याच्यामध्ये आपण चवीनुसार टाकूया आता मीठ. मीठ टाकते अर्धा चमचा. आता हे पीठ आपण बाजूला ठेवूया. आता मी तवा ठेवला आहे गॅसवरती, तवा जरासा गरम झाला आहे. आपण थोडंसं ब्रशने तेल लावूया, म्हणजे आपले डोसे आहेत ना ते चुपकणार नाही. आता मी तेल लावून झाले, चांगलं तेल लावून घ्यायचं. गॅस बारीक केला मी, मीडियम केला आहे. आणि आता हे घरच्या घरी डोसे आपण बनवणार आहोत. तर याच्यावर थोडंसं तेल सोडायचं आहे, थोडंसं. आणि आपला गॅस मिडियमच आहे, तर लगेचच याच्यावर टाकायचं आहे थोडं लाल तिखट, थोडासा चाट मसाला हाताने असा भुरभुरायचा आहे. आणि जी आपण भाजी करून ठेवली आहे ना मगाशी, ती सुद्धा टाकायची. गॅस मिडियम ठेवायचा आहे. भाजी सगळीकडे असे पसरून घ्यायची. अशी सगळीकडे पसरवायची भाजी. आता याच्यावर टाकायचा आहे थोडा कोबीचा पत्ता, थोडीशी सिमला आणि थोडीशी कोथिंबीर. हे आपलं उलटण्याने याच्यात असं प्रेस करायचं.
आणि मस्त गाड्यावर मिळतो ना तसा आपला हा मसाला डोसा घरच्या घरी खा आणि आनंद घ्या. आणि हे चीज आहे ना, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. मला चीज डोसा खूप आवडतो म्हणून मी चीज पण टाकते थोडंसं. थोडासा असं मोठा करायचा आहे थोडासा गॅस. असं सगळीकडून हा तवा फिरवायचा आहे, म्हणजे त्याला गॅसची आग जी आहे ना ती लागली पाहिजे. हे बघा आपला डोसा एकदम बनून, मसाला डोसा बनून आणि चीज पण याच्यात मस्त असं लागलेले सगळ्या भाज्यांना. अशा प्रकारे आपला मसाला डोसा बनून रेडी आहे. बघू शकता किती छान झालाय आणि किती क्रिस्पी पण झालेला आहे हे बघा. आणि प्रत्येक डोशाला छानशी अशी जाळी पण आलेली आहे. अशा प्रकारे आपला मसाला डोसा घरच्या घरी बनवून तयार आहे.
चालू.
आता अशा प्रकारे आता आपण दुसरा पण डोसा टाकून घेऊया. गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि डोसा टाकून झाला का गॅस बारीक करायचा आहे. ठीक आहे, आता मी आता परत हा दुसरा डोसा टाकून घेते. हे बघा, आता गॅस मिडियम करायचा आहे. आता याच्यावर आपण थोडंसं तेल ओतूया, टाकूया. हे बघा, तेल सगळीकडे असं पसरून घ्यायचं आहे आणि मग याच्यावर टाकायचं आहे लाल तिखट, थोडासा चाट मसाला, थोडीशी कोबी, सिमला मिरची, कोथिंबीर आणि जी मगाशी आपण करून ठेवलेली ही भाजी. ठीक आहे, आता ही भाजी आपण सगळीकडे अशी प्रेस करायची. हा डोसा खायला एकदम अप्रतिम लागतो आणि घरच्या घरी कमी पैशामध्ये घरच्या घरी पोटभरीचा सकाळचा नाश्ता. ठीक आहे, आता गॅस थोडासा मोठा केलाय. भाजी सगळीकडे अशी पसरून घ्यायची.
आता आपला हा मसाला डोसा आपण काढून घेऊया. हळूहळू असा काढून घ्यायचा. याच्या कडा आहेत ना याच्या, त्याशा साईड साईडने आपण सोडून घ्यायचे. ठीक आहे, असं बघायचा अंदाज घेऊन. आता तो कडा आपल्या सुटल्यात. आता मी याच्यावर थोडंसं चीज टाकते. तुम्ही बटर, चीज काही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. मी चीज टाकले. मी चीज पण सगळीकडे असं पसरून घ्यायचं. जी आपण भाजी टाकली ना, बटाटा भाजी, सिमला, कोबी, त्याला सगळी हा चीज लागला पाहिजे. अशा प्रकारे हा आपला रवा मसाला डोसा तयार आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. हे बघा, एकदम छान पद्धतीने हा आपला घरच्या घरी रवा डोसा तयार झाला. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला हा कापून सुद्धा दाखवते. एकदम आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता तुम्ही, घरच्या घरी आपण मसाला डोसा किती एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेला आहे आणि याच्यात मसाला पण किती भरपूर आहे. आणि हे बघू शकता किती छान असा बनवून आपल्या घरच्या घरी हा मसाला डोसा तयार आहे आणि एकदम क्रिस्पी असा झालेला आहे आणि खायला तर एकदम अप्रतिम झालेला. तुम्ही शेजवान चटणी, शेजवान चटणी आहे माझ्याकडे, शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता. एकदम खायला अप्रतिम लागतो. आणि तुम्ही या डोशामध्ये पण बघू शकता मी मसाला किती भरलेला आहे एकदम, आणि एकदम छान असा हा आपला क्रिस्पी असा मसाला डोसा बनवून तयार आहे.